थोड्याच वेळात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर पंतप्रधान मोदींचं उत्तर. राहुल गांधींच्या आक्रमक भाषणाला मोदी काय प्रत्युत्तर देणार याची उत्सुकता. चर्चा न करता अंबादास दानवेंचं निलंबन करणं लोकशाहीला घातक. दानवेंच्या शिवीगाळीवर ठाकरेंनी मागितली महाराष्ट्राची माफी. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच विरोधी पक्षनेत्याचं निलंबन. शिवीगाळ प्रकरणी अंबादास दानवेंचं पाच दिवसांसाठी निलंबन. विधानभवनाच्या लॉबीत देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची भेट. दोघांमध्ये चर्चा. राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या. भाजपनं हिंदुत्वाचा ठेका घेतलाय का? राहुल गांधींच्या वक्तव्याशी आम्ही सहमत, नसीम खान यांची प्रतिक्रिया. जर पंकजा मुंडेंचं परिवर्तन होणार असेल तर त्यांच्या उमेदवारीचं कौतुकच, मनोज जरांगेंचं वक्तव्य. टेहळणी करणाऱ्या ड्रोनवरही इशारा. भाजपच्या पाचही नेत्यांनी विधान परिषदेसाठी अर्ज दाखल केला. पंकजा मुंडे, सदाभाऊ खोत, परिणय फुके, अमित गोरखे, योगेश टिळक यांनीही उमेदवारी अर्ज भरले. अजित पवार गटाकडूनही राजेश विटेकर, शिवाजीराव गर्जे यांचे उमेदवारी अर्ज दाखल. शिंदेकडून भावना गवळी, कृपाल तुमानेंचं नाव चर्चेत. राज्यात अनेक ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी सेतू कार्यालयात महिलांची गर्दी. योजनेतील जाचक अटी रद्द करा, महिलांची मागणी.